त्याचंही हे केला, पण मला फक्त पैसा दिसत होता, की पैसा कसा कमवायचा. अ, म्हणजे आम्ही कमवू तर खाऊ आणि त्याच्यापुढे शिक्षण करू, असं त्या क तेव्हाचा आमचा सिनेरिओ होता. ट्रेड करून चुकलो होतो. मी कॅश सेगमेंटमध्ये काम केलं, मी फ्युचर ऑप्शन्समध्ये काम केलं, मी कमोडिटीमध्ये काम केलं, मी करन्सीमध्येही काम केलेलं आणि सत्तावीस लाखमधले अठरा ते एकोणीस लाख रुपये माझा लॉस दिसत होता. तर मी एकदम पॅनिकमध्ये येऊन गेलो. फटाफट म माझ्या ब्रोकरचा मला फोन आला, "अरे हातात आता एक रुपया शिल्लक नाही. येणार ती फक्त जी येणारी सॅलरी तोच इन्कम. सेव्हिंग झिरो, trading अकाउंटमध्ये बॅलन्स झिरो. अ, त्याच्यामुळे आता करायचं काय?" अखेर मला सक्सेस मिळाला. जी माझी एक प्रॉमिनंट स्ट्रॅटेजी आता आजपर्यंत मी. नमस्कार, मी kaustubh kulkarni, मी मूळचा जळगावचा. अ, तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी अ, स्टॉक मार्केटमधली trading आणि इन्व्हेस्टिंग जर्नी मी तुम्हाला आज अ, इथे सांगण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, हा माझा गेल्या बारा वर्षांचा जो अ, stock market trading आणि इन्व्हेस्टिंगचा प्रवास आहे, त्याच्यात मी केलेला सोळा तब्बल सोळा लाख रुपये लॉस आणि तो लॉस रिकव्हर करून आज मी गेल्या चार वर्षापासून जे माझे स्ट्रॅटेजीज वगैरे यूज करून आज मी जे तब्बल जवळपास वन सी आरच्या आसपास जे मी कॅपिटल मी आज गेन केलेलं आहे, जे ॲक्टिव्हली मग मी वन सी आरचा माझं फंड्स जे मॅनेज करतोय त्याचा प्रवास आज मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. तर मित्रांनो, हा प्रवास इतका सोपा नव्हता माझ्यासाठी आणि कोणत्याही फील्डमध्ये असं म्हटलं जातं की तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जो एक एक हजार दिवसांचा जो कालावधी देतात ना, त्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये तुमची एक्सपर्टीज निर्माण होते. आणि मला एक टॅगलाईन आठवते, मी एक ते अ, एक स्टेटस पण ठेवलेलं होतं, when you focus on one thing you master it. मला आजही तो दिवस आठवतो. दोन हजार बारा साली एकदा असंच मी अ, सुट्याला होत्या, अ, उन्हाळ्याच्या सुट्या होत्या, अ, बोर होत होता घरी म्हणून मी चॅनल सर्फिंग करत होतो आणि तेव्हा मला एक, अ, एक चॅनल, बिझनेस चॅनलवर मी येऊन थांबलो. अं, दोन मिनटं मी पाहिलं काय आहे, काय नाही, मला थोडं इंटरेस्टिंग वाटलं. त्याच्यावर त्याच्यावर सगळं व्यापारी जगतातल्या न्यूज, त्याच्यानंतर अ, शेअर्सचे भाव, त्याच्यानंतर ट्रे स्टेट trading स्ट्रॅटेजीज आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट्स वगैरे याच्याविषयी तिथे रिकमेंडेशन्स वगैरे दिले जायचे. ते हे पाहून मला जरा त्याच्यात इंटरेस्ट यायला लागला. आणि कसं आहे, पहिल्यापासून माझी आर्थिक परिस्थिती वगैरे आमची जेमतेम होती. अ, म्हणजे आम्ही कमवू तर खाऊ आणि त्याच्यापुढे शिक्षण करू, असं त्या क तेव्हाचा आमचा सिनेरिओ होता. तर अ, माझं संपूर्ण शिक्षण हे त कमवा आणि शिका या योजनेवरच झालं. अ, छोटे-मोठे जॉब करून, काही अ, ॲक्टिव्हिटीज करून मी पैसे कमवले आणि अ, त्या ह्याच्यातून आमचं घर आणि प मीच काय, माझा भाऊ वगैरे आम्ही सर्व अ, आई-वडील, आम्ही दोघं भावंडं, आम्ही सर्वांनी खूप स्ट्रगल केलेलं. गेल्या अ, गेले काही वर्ष, अ, जो पाच सात वर्षांचा टाईम अ, टाईम स्पॅन होता, त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत केली. मला एक आठवतं, आमच्या शाळेमध्ये एक वर्कशॉप झालेलं होतं. अ, एक समर कॅम्पसारखे काहीतरी होतं, एक्झॅक्टली नाही हे होत, पण तेव्हा आम्हाला एक वर्कशॉपमध्ये अ, उट उटणं बनव बनवण्याचं त्यांनी हे केलं, एक वर्कशॉप केलेलं होतं. तर मी एक विचार केला, की अरे आपण हे जर शिकलेलो आहे आणि या सर्व गोष्टी आपल्या इथे लोकली अवेलेबल आहेत, तर त्या दृष्टीने आपण अ, आपण का हे करू नये? तर मग मी अ, ते ॲक्टिव्हिटी म्हणून एक अ, पैसा कमवण्याचा एक मार्ग मला त्याच्यातून वाटला. त्या दृष्टीने मी एक अ, ट्रायल बेसिसवर मी तो एक अ, एक्सपेरिमेंट केला. उटण्यासाठी लागणारं सर्व सामान गोळा केलं. अ, त्याच्यानंतर अ, ते ब बनवण्याची प्रोसेस वगैरे माहिती होती त्याप्रमाणे बनवलं आणि अ, अक्षरशः गल्लीमध्ये घरोघरी जाऊन मी ती प माझी उटण्याची बनवलेली पाकिटं पन्नास शंभर ग्रॅमची मी जे पॅकिंग केलेली होती अ, ती मी विकायला सुरुवात केली. डोअर टू डोअर जाऊन मी ब गल्लीमध्ये, आसपासच्या परिसरामध्ये मी ती विकली. अ, त्यावेळेस मी तब्बल सव्वाशे एकशे पंचवीस ते एकशे तीस पाकिटं विकली आणि त्याच्यातून मला चांगला पाचशे सहाशे रुपये फायदा आला. पण ते एक मला एक त्याच्यात एक समाधान होतं, की नाही आपण स्वतः काही विचार करून स्वतः स्वतःची काही ॲक्टिव्हिटी करून आपण काहीतरी कमवलं. तो एक तिथे आनंद होता. त्या मानाने तेव्हा मला पाचशे रुपये खूप होते. असेच करत थोडे-थोडे करत-करत मी पैसे जमवत गेलो, हे करत गेलो आणि जेव्हा दोन हजार बारा साली मी ते न्यूज चॅनल बघितलं, हे केलं, तेव्हा मला ब त्याच्याविषयी अजून रस वाटायला लागला. मला वाटलं, की यार Share Market आहे इथे भरपूर आणि ऐकलेलंही होतं, की मार्केटमध्ये भरपूर पैसा बनतो. पण मग अ, तसंच मार्केट बदनामही होतं, की मार्केट शेअर मार्केटमध्ये लॉसेस होतात, हे होतात. तेही मी प त्याचंही हे केलं. पण मला फक्त पैसा दिसत होता, की पैसा कसा कमवायचा. माणसाला महत्त्व नसून माणसाकडे असलेल्या पैशाला आज महत्त्व आहे. माणसाच्या खिशात जर पैसा असेल, तर त्याला अ, मान-सन्मान आहेत. अदरवाईज अ, त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. हे मी क खूप जवळून मी हे फेस केलं आणि हाच माझा एक अ, टर्निंग पॉइंट ठरला, की मी तो जिद्दीने हे केलं, की नाही आज आपलं आपल्याला महत्त्व नाही. आपल्याला केव्हा महत्त्व येणार? जेव्हा आपण पैसा कमवू, जर काही आपण नोटिसेबल करून दाखवू, तेव्हा आपल्याला समाजात महत्त्व निर्माण होईल. जसं मी अठरा वर्षाचा कंप्लीट झालो, सर्वात पहिले मी त्याच्यासाठी आवश्यक असणारं पॅन कार्ड, डीमॅट अकाउंट आणि बँक अकाउंट ओपन केलं. त्या काळी माझा पगार होता काही चार पाच हजार रुपये मला मंथली सॅलरी मिळायची. त्याच्या ह्याच्यातून मग मी आणि काही सेव्हिंग केलेले होते, काही हे होतं, त्याच्यातून असं क करून मी दहा हजार रुपये मी दहा हजार रुपयापासून मी शेअर मार्केटमध्ये trading ला सुरुवात केली. पहिले दोन तीन ट्रेड खूप चांगले गेले. म्हणजे अ, ज्या प्रकारे मी कॅश सेगमेंटमध्ये सुरुवात केली पहिल्यांदा आणि त्या काळी लिव्हरेज सिस्टम होती, की म्हणजे तुम्ही जर समजा दहा हजार रुपये जर इन्व्हेस्ट करत आहात अ, तर दहा हजाराच्या समोर तुम्हाला फाईव्ह एक्सपर्यंत मार्जिन मिळायचं. म्हणजे दहा हजारासमोर तुम्ही पन्नास हजारचे शेअर इंट्राडेसाठी विकत घेऊ शकायचे आणि इथेच डिलिव्हरीसाठी पण काही काही ब्रोकर्स मार्जिन द्यायचे. ते two to two to three times असायचं. म्हणजे तुम्ही पाच दिवसांकरता तीस हजार रुपयाचा स्टॉक कॅरी करू शकायचे. तर त्या दृष्टीने मी काम करायला सुरुवात केली. मी इंट्राडे trading मध्ये जास्त हे केला, कारण झटपट पैसे मिळतात. त्याच्यामुळे एक अ, मी श प दहा हजारावर प चाळीस पन्नास हजार रुपयाचा माल उचलून हे करायला लागलो. दोन तीन वेळेस चांगला प्रॉफिट झाला. म्हणजे इव्हन दहा हजार रुपयावर मला त्याच्यासमोर अ, एका आठवड्यातच मी दहा हजार रुपये कमवले. म्हणजे कॅपिटलच्या हंड्रेड पर्सेंट. तेव्हा तेव्हा माझं साधारण वय होतं एकोणीस वर्षे.
एकोणीस वर्षाच्या काळी जो मी म्हणजे दोन महिने खपून जो मेहनत करून जो मी पगार कमवायचो, तो मी अक्षरशः एका आठवड्यात मी कमवलेला. तेव्हा जो मला आनंद आला आणि एकदम मी कॉन्फिडंट झालो, की नाही यार, हे शेअर मार्केट म्हणजे खूप काही वेगळी गोष्ट आहे. हे आपल्याला नेक्स्ट लेव्हलपर्यंत आपल्याला हे पोहोचवू शकतं. असा माझ्या तेव्हा मी विचार मनाशी पक्का केला आणि आता यापुढे आपण फक्त शेअर मार्केटमध्येच काम करायचं हे मी ठरवलं. मला काय कल्पना त्याच्यानंतर की शेअर मार्केट काय असतं? ॲक्चुअल शेअर मार्केट तर मी अजून बघितलेलं नव्हतं. आ, मुनापुरा मी अ, दूधखुळा मुलगा शेअर मार्केटमध्ये एक एखादिक महिना मला तिथेच झालेला असणार. तर अ, शेअर मार्केटचे ॲक्चुअल झटके आणि शेअर मार्केट काय हे अजून कळायचं बाकी होतं. पुढचा प्रवास फार कठीण काळ होता, पण तो मी पेशंटली मी खूप खूप पेशंटली हँडल केलं. खूप समस्या आल्या. अ, अगदी इव्हन माझं कॅपिटल वाइप आउट होईपर्यंत माझी परिस्थिती वाईट झालेली. पण मी धीर सोडला नाही. ब क मला trading पाच सहा महिन्याआधी trading सोडावं लागलं, कारण बँकरप्ट झालेलो. काहीच एक अ, खिशात एक पैसा नाही. तर करणार कसं? हे झालं माझं म्हणजे मार्केटमध्ये जे ओव्हर trading केलं, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ज्या चुका केल्या मी, त्याच्यातून माझं कॅपिटल मी हळूहळू लॉस करत गेलो. मी ही जी माझी झालेली सुरुवात होती, तर पहिल्या सात वर्षात अचिव्हेबल काहीच नव्हतं. उलट मी पहिल्या सात वर्षात मी जे माझ्या पगारातून काही इन्व्हेस्टमेंट्स होत्या, काही थोडेफार अ, पैसे मी अ, गोळा केलेले होते, त्यातून मी जवळपास पाच ते सहा लाखाचा लॉस पहिल्या सात वर्षात करून चुकलो होतो. सात वर्षात काहीच अ, माझी अचिव्हमेंट नव्हती. उलट मी होतो तो डेफिसिटमध्ये होतो. त्यानंतर अ, मी पण सतत शिकत होतो मार्केटमध्ये, की नवीन-नवीन स्ट्रॅटेजी डेव्हलप करत होतो, की ही स्ट्रॅटेजी नाही चालली का याच्यात काम कर, हे नाही चाललं का त्याच्यात काम कर. मी अ, मार्केटमधल्या ऑलमोस्ट सगळ्या सेगमेंट अ, हे करून ट्रेड करून चुकलो होतो. मी कॅश सेगमेंटमध्ये काम केलं, मी फ्युचर ऑप्शन्समध्ये काम केलं, मी कमोडिटीमध्ये काम केलं, मी करन्सीमध्येही काम केलेलं आणि याच्यातल्या काही काही स्ट्रॅटेजीज माझ्या सक्सेस झाल्या. इव्हन फंड जेव्हा माझं एक वेळ अशी आली होती, की वाटायला लागलं की नाही आता trading सोडून द्यावं, तेव्हा मी फंडामेंटल स्टडीजकडे वळलो. मार्केटमध्ये मी हा जो सात लाखाचा मी जो कॉर्पस गमावलेला होता, हे तर मी माझ्या पगारातून किंवा माझे जे अ, थोडाफार मला कधी प्रॉफिट झालेला होता, हे झालेला होता, त्याच्यातून कमवलेले सगळे फंड्स होते. हे सात लाख रुपये मी कमवले निव्वळ इमोशनल trading ने आणि ज मिसमॅनेजमेंट, म्हणजे पैशाचं म्हणा, अ, पैशाचं मिसमॅनेजमेंट, कॅपिटल मिसमॅनेजमेंट, त्याच्यानंतर इमोशनल trading, आपण जो इमोशनल trading ज्याला म्हणू शकू, या सगळ्या याच्यात मी जो पैसा तर येत होता पण जातही तसाच होता. ग्रीडीनेस, आपण जी आपल्याला लालूच जी असते ना, की नाही आज मी पन्नास रुपये कमवलेले आहेत, तर मला पन्नासचे मी शंभर कसे करेल, शंभरचे माझे दीडशे कसे होतील, ही एक हे असते. पण मार्केट असं आहे ना, एक स- त्याचे लेवल्स असतात, सर्टन लिमिट्स, प्रत्येक गोष्टीला काही ना काही लिमिट्स असतात. त्या लिमिट्स क्रॉस झाल्या की ती गोष्ट बिघडते. तसंच शेअर मार्केटचंही तेच आहे. कुठे थांबावं हे तुम्हाला माहिती पाहिजे आणि कोणतं पर्टिक्युलर लेवल्स त्या तुम्हाला ट्रेस करता आल्या पाहिजे. माझं चूक इथेच झाली. मी जे कॅपिटल कमवलं ते मी पूर्णचं पूर्ण कॅपिटल मी मार्केटमध्ये लावून द्यायचो. अ, त्याच्यामध्ये माझं क्वांटिटी मॅनेजमेंट नाही, कॅपिटल मॅनेजमेंट नाही. त्याच्यानंतर अ, एक हाव होती की नाही आज आपण एवढे कमवले, अजून आपल्याला कमवायचे, अजून हे करायचे. त्यामध्ये ब मग पर्टिक्युलर लेवलपर्यंत लॉस होत होता.
एका पोझिशनमध्ये म्हणजे मी एक चूक काय केली की मी पोझिशन होल्ड करून ठेवायचो. स्टॉप लॉस ही गोष्ट मला माहिती नव्हती. मी कधीच स्टॉप लॉस फॉलो केला नाही, तो जो आजही मी करत नाही. ही माझी सर्वात मोठी चूक म्हणा किंवा काही म्हणा. आज मला तशी वेळ येत नाही स्टॉप लॉस हे करण्याची, पण आता आत्तापर्यंत मी कधीच स्टॉप लॉस लावलेला नाही माझ्या एकाही पोझिशनला. हातात आता एक रुपया शिल्लक नाही. येणार ती फक्त जी येणारी सॅलरी तोच इन्कम, सेव्हिंग झिरो, trading अकाउंटमध्ये बॅलन्स झिरो. त्याच्यामुळे आता करायचं काय, हा सर्वात मोठा इश्यू. तर तेव्हा मी खूप डिप्रेस झालो, खूप निराश झालो. म्हटलं अरे यार असं काय होतं, आपण इतका टाईम स्पेंड करतोय मार्केटमध्ये आणि आउटपुट काहीच नाही. उलट जे हे ते आपण निगेटिव्हमध्ये आहोत. म्हणजे जी ग्रोथ दिसायला पाहिजे, आपण म्हणतो की तीन चार वर्षामध्ये एखादा धंदा सेट होतो, एखादा बिझनेस सेट होतो, पण तसं काही चिन्हच दिसेना. उलट मी अजून खोल निराशेच्या गर्तेत चाललो गेलो. या सर्व परिस्थितीचा मी विचार केला, जो डिप्रेस झालेलो होतो त्याच्यात मी पुन्हा एकदा भरारी घेतली, उभारी घेतली की म्हटलं नाही, आपल्याला इथे थांबून चालणार नाही. आपण या अशा लेवलला आहोत की इथून करू या मरो. म्हटलं मरोपेक्षा आपण क क करू, आपण ट्राय करूयात, ऑपॉर्च्युनिटी आपण शोधूयात. तसेही आपण मरणारच आहोत, पण एक आपण एखादी संधी शोधली तर. त्या दृष्टीने मी काम करायला सुरुवात केली. मग मी फंडामेंटल स्टडीजकडे वळलो की आणि कॅपिटल तर हातात नव्हतं, पण म्हटलं स्टडीज करू, जेव्हा केव्हा कॅपिटल येईल तेव्हा हे करू. पण मग एवढं कॅपिटल मला गॅरंटी नव्हती की माझं कॅपिटल उभं राहील. मग मी पेनी स्टॉक्सकडे वळलो. काही फंडामेंटल स्ट्रॉंग स्टॉक्स असतील असं याच्याकडे मी रिसर्च करायला लागलो. माझ्या सुदैवाने म्हणा किंवा लक फॅक्टर म्हणा, मला चार पाच असे स्टॉक्स मिळाले. त्याच्या याच्यावर मी माझा trading चा एम्पायर, माझा बेस पूर्णपणे त्याच्यावर कव्हर झाला. मला चांगलं आठवतं त्यावेळेस मी घेतलेला होता Tata tele services Maharashtra T T M L. हा शेअर होता दोन ते तीन रुपयाचा. मी पुढे पुढे वाढत गेला. मी पाच हजारच्या ॲव्हरेजने साडेपाच हजार क्वांटिटी घेतलेली. त्या साडेपाच हजार क्वांटिटीचा तो पाच रुपयाचा तो शेअर गेला within three to three to four months दोनशे अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत. तर तो दोनशे अठ्ठे मी दीडशे रुपयावरच बुक केला. साडेपाच हजार क्वांटिटी दीडशे रुपयावर बुक केलेला. साडेसात लाख रुपये मला तो इन्व्हेस्टमेंटमधला माझा सर्वात पहिला आणि सर्वात मोठा प्रॉफिट. त्यानंतर अजून माझ्याकडे एक पेनी स्टॉक होता वारी सोलर म्हणून. मी तेव्हा रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये दोन तीन स्टॉक्स पाहिलेले होते आणि मला वाटत होतं की याचं फ्युचर चांगलं असणार. त्या दृष्टीने मी ते शेअर मग हे केले, परचेस केले. तर त्यात होता मोझर बियर, सुझलॉन एनर्जी. तर हा वारी सोलरचा शेअर मी तो तेव्हा दोन सव्वा दोन रुपयाच्या ॲव्हरेजने घेतलेला, दहा हजार क्वांटिटी घेतलेली. आणि हे कॅपिटल मी, कारण माझ्याकडे कॅपिटल सगळं संपलेलं, हा पैसा आणणार कुठून? तर माझा जो पगार व्हायचा किंवा मार्केटमधून मी पै मित्रमंडळींकडनं मी पैसे उचलले. त्याच्यानंतर एक दोन हजार सतरा साली मला याचा डीमार्टचा I P O लागलेला. तो लिस्टिंगच्याच दिवशी डबल झालेला होता. तर त्याच्यात माझे चांगले पैसे बनलेले होते. तो त्या शेअरमध्ये मी इन्व्हेस्टेड होतो. ती इन्व्हेस्टमेंट मी विकली आणि या स्टॉक्समध्ये मी म्हणजे ती एक एक्स्ट्रीम रिस्क घेतलेली. जे पैसे आले चाळीस पन्नास हजार रुपये मी त्याच्यातून मला मिळालेले. तर ते पन्नास हजार रुपये मी माझ्या या पेनी स्टॉक्सच्या पोर्टफोलिओमध्ये टाकले, जे चार पाच मी पर्टिक्युलर शेअर होते ते. वारी सोलरचे मी दहा हजार शेअर घेतलेले त्यातले दोन सव्वा दोनच्या ॲव्हरेजने. तो शेअर मी दो दोन रुपयाचा शेअर सहा महिन्यामध्ये मी दोनशे रुपयाला विकला. माझे वीस हजाराचे दोन लाख झालेले पाहिले तेव्हा मला खरी शेअर मार्केटची आणि व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगची व्हॅल्यू सम व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचं मला महत्त्व त्यावेळेस कळलं की कशाप्रकारे आपण मार्केटमध्ये काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. मग आता माझ्याकडे आलेलं एवढं सर्व कॅपिटल जे टाटा टेली सर्व्हिसेसमधले साडेसात लाख रुपये, वारी सोलरमधले वीस लाख रुपये, तब्बल स सव्वीस सत्तावीस लाख रुपये माझ्याकडे आज त्यावेळेस मी दोन हजार एकवीस साली सत्तावीस लाखाच्या कॅपिटलवर बसलेलो. एक हवा गेलेली डोक्यात की भाई आपल्याकडे तर एवढं, आपण इतके श्रीमंत आहोत, लखपती झालो, आता आपण तर काही करू शकतो. मग trading पण trading चालू ठेवायचं हे होत होतं. मला ते पक्कं होतं की मार्केट सोडायचं नाही, बिलकुल सोडायचं नाही. तर त्या हिशोबाने मी परत तो पैसा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केला. मी आता वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीजने काम करायला लागलो. ऑप्शन सेलिंगचं मी स्ट्रॅटेजी ज्या पहिल्यापासून मी अभ्यास करतच आलेलो, इंट्राडे, फंडामेंटल, करन्सी, क कमोडिटी वगैरे हे ते. त्याच्यानंतर मला ऑप्शन सेलिंगविषयी माहिती मिळाली. ऑप्शन सेलिंगमध्ये मी काम करायला लागलो. मग त्याच्यासाठी ऑप्शन सेलिंगसाठी कॅपिटल रिक्वायरमेंट खूप जास्त असते. तर माझा कॅपिटलही होतं, प पैसा होता. लॉसेस मी जो सोळा तो जे मी सात आठ लाख रुपयाचा लॉस केलेला होता तो मी कव्हर करून माझ्या पेनी स्टॉक्सच्या याच्यावर मी आज सत्तावीस लाखाच्या कॅपिटलवर बसलेलो. मी ऑप्शन सेलिंगमध्ये काम सुरू केलं. ऑप्शन सेलिंगमध्ये पहिले एक दोन महिने ठीक गेले. त्यानंतर तो बजेट सेशन असावं, I think budget session होतं. खूप एक्स्ट्रीम व्हॉलॅटिलिटी होती त्या दिवशी आणि मला तो माझा पहिलाच एक्सपिरियन्स ऑप्शन सेलिंग म्हणजे एवढ्या मोठ्या एवढी मोठ्या मोठी व्हॉलॅटिलिटी हँडल करायचा तो माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स होता. तर त्यावेळेस मी option as usual option sell करून बसलेलो. पोझिशन गेली माझ्या अगेन्स्ट. जो शंभर दीडशे रुपयाचा जो मी ऑप्शन जे सेल केलेले होते आणि चूक एक केली, फुल कॅपिटल मी लावून टाकायचो त्याच्यामध्ये. ती माझी तो एक ड्रॉबॅक होता. शंभर रुपयाचा ऑप्शन गेलेला तो साधारणतः पाचशे सहाशे रुपयावर. मला सुचेच ना. इंट्राडेमध्ये मी एकोणीस वीस लाखाचा लॉस बघत होतो आणि हे विदिन झालं विदिन काही मिनिट्स, दोन तीन मिनिटाच्या याच्यामध्ये जी सडन मूव आली त्याच्यामुळे त्या ऑप्शनचे प्राईस हाईक झाले आणि माझं सत्तावीस लाखमधले अठरा ते एकोणीस लाख रुपये माझा लॉस दिसत होता. तर मी एकदम पॅनिकमध्ये येऊन गेलो. फटाफट माझ्या ब्रोकरचा मला फोन आला, अरे करता काय तुम्ही, काय चालू काय तुमचं हे? तर मग तो त्याने पटकन मला न विचारता त्याने माझे पोझिशन एक्झिट केल्या. हे एक त्याने हे चांगलं केलं. मी पण मी तर त्या सिच्युएशनमध्येच नव्हतो. मी दोन मिनिटांनी अगदी हँग होऊन गेलेलो. एकोणीस लाख रुपये लॉस, सत्तावीस लाख रुपयाच्या कॅपिटलवरून माझे एकोणीस लाख रुपये गेलेले. पण त्याच्यानंतरही मी थांबलो नाही. म्हटलं चला, जेव्हा आपल्याकडे झिरो होतं तिथून तर आपण या इथपर्यंत झिरोपासून आपण सत्तावीस लाखापर्यंत आलेलो. आता तर आपल्याकडे आपण फक्त एकोणीस लाख गमावलेले, आता आपल्याकडे सहा सात लाख रुपये शिल्लक आहे. पुन्हा मी स्टडीला सुरुवात केली, माझी स्ट्रॅटेजीज डेव्हलप केल्या आणि मला एक अखेर मला सक्सेस मिळाला. जी माझी एक प्रॉमिनंट स्ट्रॅटेजी आता आजपर्यंत मी गेल्या तीन दोन ते तीन वर्षापासून यूज करतोय आणि ते ज्यातून मी माझे वन सी आरचा कॉर्पस आज मी मॅनेज करतोय, ती स्ट्रॅटेजी मला अखेर मला हे झाली.
स्ट्रॅटेजी सिम्पल हेच ऑप्शन सेलिंगची स्ट्रॅटेजीच होती, पण मी त्यात काही मॉडिफिकेशन्स केले, काही एक्सपेरिमेंट्स केले, त्यातून मला ती स्ट्रॅटेजी अजून जास्त इफिशियंट करता आली. मग जी पहिले चूक झाली ती चूक कव्हर करण्यासाठी की माझा एवढा वन टाईम नाईन्टीन लॅक्सचा लॉस झाला तो कशामुळे झाला, मी स्टॉप लॉस फॉलो नाही केले किंवा मी इमोशनल trading मध्ये गेलो किंवा मी अजून काही हे केलं, या चुका मी शोधल्या. त्याच्यात अजून काय पॅरामीटर्स टाकता येतील, अजून काय काय करता येईल आपल्याला की आपला लॉस फ्रीज व्हावा आणि आपल्याला आपला प्रॉफिट मॅक्झिमाइज व्हावा, यासाठी मी विचार करू लागलो आणि एकंदरीत मी ऑप्शन सेलिंग आणि हेजिंगची कंबाईन स्ट्रॅटेजी डेव्हलप केली. तर मित्रांनो, माझं तुम्हाला फक्त एकच सांगणं आहे, शेअर मार्केट ही तेवढीशी साधी सोपी गोष्ट नाही. सेबीचा रजिस्टर्ड रिसर्च आहे आणि प्रत्येक प्रत्येक trading ॲपमध्ये ते डिस्क्लोजरही देतात की नव्वद टक्के लोक शेअर मार्केटमध्ये लॉसेस करतात, एक वर्षाच्या आत ते संपलेले असतात आणि जे काही दहा टक्के लोक असतात तेही एक ते दीड वर्षामध्ये आपलं संपूर्ण कॅपिटल बसू गमावून शेअर मार्केटमधून एक्झिट झालेले असतात. तर मार्केट एवढं सोपं नाही आहे. तुम्हाला मार्केटमध्ये जर काम करायचं असेल तर तुम्हाला प्रॉमिनंट रिसर्च, तुम्हाला त्यातलेला एक्सपिरियन्स, तुम्हाला त्याच्यात वेळ द्यावा लागणार आहे. आणि आज मी हे जे सगळं करतो आहे, आज माझा वन सी आरचा जो पोर्टफोलिओ आहे, आज मी इतका पॅसिव्ह इन्कम कमवतोय म्हणजे माझ्या मंथली सॅलरीच्या सॅलरी इतका फंड मी डेली आज कमवतोय. तर मित्रांनो, माझा हा जो प्रवास होता सोळा लाख रुपये लॉस, ते ते सोळा लाख रुपये लॉसची रिकव्हरी, ते आज मी जे वन सी आरचा जो कॉर्पस मॅनेज करतोय, तर हा प्रवास आज मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडलेला आहे. आणि हा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जोश टॉकने मला जी संधी दिली, जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी जोश टॉकचे आभार मानतो. नमस्कार.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.